मित्रांनो, व्हिडिओ नंबर 303. चला तर सुरू करूया आणि पाहूया याचा काय विषय. मित्रांनो, आजचा विषय आले स्वादासोबत तब्येतही उत्तम राखते. आले स्वादासोबत तब्येतही निरोगी राखते. काय ते बघूया. आले जेवणाचा स्वाद वाढवण्यास, अनेक आजारावर उपचार करण्यास सक्षम असते. औषधी आहे. आल्यामध्ये प्रोटीन 2.3%, चरबी 0.9% आणि फायबर 2.4%, कार्बोहायड्रेट 12.3% आणि खनिज 1.2% असते. Calcium, phosphate, iron, iodine, chlorine, vitamin A, vitamin इत्यादी इत्यादी असतात. अन्नाच्या पचनासाठी आले एक शक्तिशाली पाचक रस आहे. पोटाच्या व्याधी बऱ्या करते. काय ते बघूया. पचनाच्या बिघाडापासून मुक्ती मिळवण्यासाठी आले वाटून त्याचा रस तूप आणि मधासोबत घ्यावा. पोटातील गॅसमुळे वेदना, जडत्व, मुरडा, ॲसिडिटी, जुलाब झाल्यास आले खाऊन पचनक्रिया व्यवस्थित करता येते. आले, काळी मिरी, छोटी छोटी पिंपळीचे चूर्ण समभाग घेऊन त्यात 2 ग्रॅम जुना गूळ मिसळून खाल्ल्यास फुफ्फुस आणि पोटाच्या रोगामध्ये आराम मिळतो. सैंधव मिठासोबत आले खाल्ल्यास भूक वाढते. छान. कावीळ फायदेशीर. कावीळमध्ये फायदेशीर आहे. कसं ते बघूया. कावीळ झालेल्या व्यक्तीला आले, त्रिफळा व गूळ एकत्र दिल्यास खूप फायदा होतो. वेदनांपासून मुक्ती. डोके दुखत असल्यास आल्याचे चूर्ण वा रसात गरम पाणी, आल्याच्या चूर्ण या रसात गरम पाणी आणि हळद मिसळून लेप लावल्यास डोकेदुखी थांबते. पोट व दात दुखत असल्यास आले चावून खाल्ल्यास त्वरित आराम मिळतो. अरे वा. दातदुखीत आले लवंगेसोबत चावण्याचा सल्ला दिला जातो. छान. सांधेदुखीपासून आराम. आले सूजरोधक असून आर्थरायटिसमध्ये आराम देते. जुन्या सांधेदुखीतून आल्याचा रस, आल्याचा अश्वगंधा चूर्ण, शैलाची चूर्ण, हळद समप्रमाणात मिसळून मधासोबत घ्यावी. नंतर गरम दूध व गरम पाणी वा चहा प्यावा.
सर्दी पडशात गुणकारी. खोकला आणि ताप, घशात गडबड, घसा बसणे इत्यादी स्थितीत आले वाटून तूप आणि मधासोबत मिसळून चाटावे. Very good. उचकी आल्यास आल्याचा रस आणि मध तुळशीसोबत घ्यावा. हा रस मधातून दिल्यास कफ पातळ होऊन बाहेर पडतो. Very good. जुलाब थांबवतो. जर जुलाबाने त्रस्त असाल तर सुंठपूडमध्ये सैंधव मीठ मिसळून गोळ्या बनवून फ्रीजमध्ये ठेवा व थंड झाल्यानंतर एक एक गोळी 2-2 तासानंतर गरम पाण्यासोबत घ्या. Very good. आता आणखीन एक टिप मित्रांनो, हातापायांना येणाऱ्या मुंग्या काय ते बघूया. जेव्हा आपण बराच वेळ एका स्थितीत बसतो तेव्हा हातापायांना मुंग्या येणं साहजिकच आहे. हा एखाद्या आजाराचा संकेत नाही, पण जेव्हा हातापायांना खूप वेळ झिंझिण्या येतात आणि हातपाय सुन्न होतात, काहीतरी टोचल्यासारखे वाटते, तेव्हा डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. कदाचित शरीराच्या अंतर्गत भागाला झालेल्या जखमेमुळे झिंझिण्या निर्माण होतात, जे आरोग्यासाठी चांगले नाही. हातापायांना झिंझिण्या येणं किंवा सुन्नपणा येणं आपल्या आरोग्यासाठी चांगले नाही. Very good. अशा वेळेस आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेण्यातच भलाई आहे. हातापायांना झिंझिण्या आणि सुन्नपणा येण्याची अनेक कारणे आहेत. काही आजार म्हणजे थायरॉइड, मधुमेह, स्ट्रोक आणि अन्य काही आजारांमुळे हातापायांमध्ये झिंझिण्या आणि सुन्नपणाची समस्या निर्माण होते. अशा वेळेस डॉक्टरांशी अवश्य संपर्क साधावा. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.